श्रीराम गाडीवाला. आमच्याकडे electric car, electric scooty, cycle, electric open jeep तसेच लहान मुलांच्या असंख्य खेळण्याच्या व्हरायटी योग्य दरात मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजेच श्रीराम गाडीवाला. आमचा पत्ता टाकळी ब्रिज, शिवाजी चौक, बरूर रोड समोर, श्रीराम गाडीवाला, विजापूर सोलापूर रोड, टाकळी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर. आमचा मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बावीस झिरो एक दहा. तर एक वेळ आमच्या शॉपला अवश्य भेट द्या. श्रीराम गाडीवाला.
दक्षिण सोलापूर तांदुळवाडी येथील घटना. तीन लाखांच्या दारूच्या बॉक्सची चोरी. सोलापूर ट्रकचा ड्रायव्हर टॉयलेटसाठी गेल्यावर अज्ञात चोरट्यांनी ट्रकच्या पाठीमागील हौदाचे सील तोडून ट्रकमधील पंधरा दारू बॉटलचे बॉक्स चोरून नेले. ही घटना तांदुळवाडी, तालुका दक्षिण सोलापूर शिवारात एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी घडली. रोहित भोगीलाल वर्मा, वय तेहतीस, राहणार दुलापूर, ससमालपूर, पेठ बेत्रा, थाना दोस्तपूर, तहसील कादीपूर सुलतानपूर, राज्य उत्तर प्रदेश. या ट्रक चालकाने दिलेल्या फिर्यादीनुसार अज्ञात चोरट्याविरोधात भारतीय न्याय संहिता बी एन एस तीनशे पाच सी नुसार सोलापूर तालुका पोलीस ठाण्यात तीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ड्रायव्हरला टॉयलेटला गेल्यावर ट्रकमधील दारूचे बॉक्स चोरीला. बॉक्सची किंमत एकोणीस हजार सातशे पासष्ट रुपये आहे. उत्तर प्रदेशातून महाराष्ट्रात दारूची वाहतूक करणारी मालवाहतूक ट्रक एम एच झिरो पाच डी के डबल झिरो त्रेसष्ट हा सोलापूर हैदराबाद महामार्गावरील तांदुळवाडी शिवारात थांबला होता. एकोणतीस जुलै दोन हजार पंधरा रोजी सायंकाळी साडेचार वाजता काटगाव फाटा येथे रोडच्या कडेला टॉयलेटसाठी थांबल्यावर ट्रकच्या हौदाचे सील तोडून ट्रकमधील जोसे कर्वो स्पेशल ब्ल्यू एगवे सिल्चर ट गेला कंपनीची दारूचे बारा बॉटलचे पंधरा बॉक्स चोरीला गेले. एका बॉक्सची किंमत एकोणीस हजार सातशे पासष्ट रुपये असून दोन लाख सव्वीस हजार चारशे पंच्याहत्तर रुपये किमतीची दारू तालुका पोलीस ठाण्यात झाली असून चोरीला गेली. या घटनेची नोंद सोलापूर पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल करत आहेत. या घटनेनंतर पोलिसांनी चोरट्याचा शोध सुरू केला आहे. परिसरातील सीसीटीव्ही कॅमेरे तपासले जात आहेत. गोपनीय माहितीच्या आधारे तपासाला आता गती आल्याचे पोलिसांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिले. Maharashtra sukhdev newsचे संपादक गुरुदादा गायकवाड. वाढदिवस व जाहिरात देण्यासाठी संपर्क पंच्याण्णव सहाशे दहा छत्तीस पाचशे शहाण्णव.